तर गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजेल बा बारा वाजेल आता, तर अजून का बारा वाजेल ना बा. आणि मंडळी आता आपण या व्हिडिओला इथून सुरुवात करायला बा. तर आता पाऊस लय चालू झाला, तर आपल्याला आता तार वाढायचा एवढ्या पावसात. तर पावसाचा तार कसा वाढा होता तुम्हाला दाखवतो आता मी. आज हळद लय बेकार होणार आहे कालच्यापेक्षा तरी. मग कसं वरून पाऊस पडायला आणि त्याला आता चिखल चिखल चिखलामुळे त्याला मजा येणारच हा का नाही त्याच्यानं. तर मंडळी बा आता तशी एक आपले महाराज आले बा इकडं, रेनकोट घालून आले इकडं शेतामध्ये, पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळं. बा इकडे हे बाई रेनकोट घालून आले इथे का नाही. आणि मी इकडं आता छत्री घेऊन आहे, माझ्याकडे रेनकोट नाही आहे, रेनकोट मात्र ते घरी आता, तर आणतात का नाही कोणाला एखादं का नाही. आणि इकडे हे इकडे कोणतरी खिंडायला इकडे वावराला हे बाई तिची एक याच्या बघा छत्री नाही काय नाही, फक्त अंगावर एक शेला पांघरला आहे ना आणि चाललंय का नाही. आणि आपली खोपी मस्त पाऊस चालू आहे आता पाय इकडे. तर मंडळी आता हिवा वाजायला मरणाचं लगे बघा ना, जाळ करून तपा करून खरं म्हणलं तर. तर आता तार वाढायचा आहे, आता तार कावा वाडा कोण वाढावा आजच्या पावसात का नाही. तर मग आता आपण काय करू, आता जरासं बसू आपण, पाऊस उघडायचा जरा वाट पाहू, नाही तर मग आता काल लागलं जरा कामाला भिडा लागेल. तर मंडळी आता आपण इकडे आलो पा आपण आप्पा देवाकडं. तुम्हाला अदुगराच्या अदुगर तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता आपण इथं स- श्रावण सोमवारी आलो होतो इथं शिपाई पडायला मंदिराकडे. पहिल्या व्हिडिओमध्ये पाहा तुम्ही, तुम्हाला ते मंदिर दाखवलं होतं.
कुठे? हॅलो
तर आपण आता इथं अशी पत्तेपुरी खायला आलो पा, तर पत्तेपुरी आता कुठशी आपण पाहू बघा नाही. तर शेतातून मी आलो समजा आता घरी तार कंपाऊंड करून आंघोळ बिंघोळ केली आणि इकडं आलो आता मी देवाकडं. तर आज
अर्धा कुठे?
पत्तेपुरी होती म्हणून इकडं आलो, आपल्या जरा फोन करून सांगितलं होतं पत्तेपुरी खायला यावं म्हणून बघा नाही त्याच्याने.
ए चल वापस.
तर मग चला आता आपण काय करू, आपण जाऊ तिकडं. तर मंडळी पहा इथे हे पहा हे झरा पहा, तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होता पाय बघा नाही. त्याच्या अगोदर आपण चालतो ना त्या इथे मंदिराच्या पाय पडायला त्या इथं तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवले तशी बघा नाही. पाय पोट्टे तशी येतं बाई, हे आपला मालू तशी बसला बघा नाही त्याच्याने. मंडळी पाय तशी यानं इथं दुरून आलं बा सागाच्या पानाचं, दाखव दुरून दाखव बरं पाय या दुरणामध्ये आता ते खाणार याच्यात हा का नाही.
लोकांपासूनच आणलेला.
आता आपण पण याच्यात दुरण समजा करू असं याचं आपण पण जेवू हा का नाही.
शुभमदा आखरी आखरीच परवडलं.
मामी माझ्या फोटो काढा राव मी स्नॅप टाकायला काय कोणाला ऍक्शन करून समजून.
मुली का? हम्म.
तर गुड मॉर्निंग मंडळी, आता आपला हे दुसरा दिवस आहे पहा. तर मंडळी आता सात वाजलेत सकाळचे. आणि मंडळी काल आपण इकडं गेलो होतो पत्ते पत्तेपुरी खायला, पण एवढा पाऊस चालू झाला की तिकडे समजा व्हिडिओ करायला का टाईम म्हणजे चान्स भेटला नाही नाही म्हणजे एवढा पाऊस होता की पाच नाही बाबा. तर आम्ही कसे पण समजा ते पत्तेपुरी खाल्ली, पाऊस भिजत भिजत छत्री तशी नेली म्हणा, पण काय ते सगळं त्या आपल्या दुरणामध्ये सगळं पाणी पडू लागलं, त्याच्यानं लवकर उरकून घेतलं आम्ही ते आणि बस आलो घरी मग, आहे का नाही. तर आपल्याला तिथे काय असं काय समजा व्हिडिओ करता आला नाही आपल्याला, आहे का नाही. त्याच्यानं म्हणजे कसं पाऊस होता लय आणि ते कसं आहे ते प्रसाद होता एक प्रकारचा समजा, प्रसाद म्हणजे ते प्रथा आहे आमची, तर ते आम्ही करत असतो ते दरवर्षी. तर ते नेमकं काय असतं माहिती आहे तुम्हाला सांगू काय रेसिपी नेमकी, की आपलं गव्हाचं पीठ असतंय, तर गव्हाच्या पिठाचे समजा थोडं म्हणजे जाड जाड समजा चपात्या करून समजा त्या इंगळावर भाजतो समजा, जाळावर भाजतात इंगळावर. तर ते भाजून आहे ना आपलं गूळ असते ना, तर ते गूळ पाणी टाकून त्याचं समजा पाक केल्याने करतात जरासा, बडीशेप पण आपलं खोबरं टाकून, खोबरं खीस टाकून, आणि त्याच्यामध्ये मग ते आपलं ते पोळ्या असतात ना समजा, पोळ्या नाही आपलं ते हुंडे असतात समजा बारीक बारीक, आपण चपात्या करताना समजा हुंडे वापरतो ना, तसं समजा बारीक बारीक करतात. म्हणजे आपलं ते कोणते प्रकार म्हणतात त्याला, बाटी म्हणतात, बाटी डाळ बाटी म्हणतात आपण राजस्थानमध्ये खातात पहा, तसाच प्रकार आहे, पण हे गुळामध्ये शिजवतात बुवा, काय म्हणजे अगोदर ते भाजतात आरावर, मग गुळाच्या पाकामध्ये त्याला टाकतात, पुन्हा त्याला शिजवतात थोडंसं, का नाही, मग खातात. ते आमची समजा परंपरा आहे आदिवासी समजा, का नाही. तर ते असं करतात बुवा दरवर्षी, हे का नाही, याच महिन्यात करतात ते, श्रावण महिन्यात करत असतात आपल्या ऑगस्ट महिन्यातच, का नाही. तर मग असं होतं ते तिथशी प्रथा समजा. आणि ते असं एक आहे की ते घर घरी घेऊन येतात नाही समजा, ते ते आपण जिथं समजा बनवलं ना ते रानामध्ये तिथेच ते खावं लागतंय, त्याला घरी म्हणजे घरी आणतात नाही, त्याला गावामध्ये आणतात ते, असं ते ते देवाची प्रथा आहे बरं ते खरं म्हणलं तर. आणि त्याला एक असं की स्त्री जमत नाही, म्हणजे लेडीज जमत नाही त्याला तिथे जवळ आसपास, म्हणजे लेडीज खात नाही बरं, अशी प्रथा आहे. ते देवाला नाही लेडीज येत नाहीत, फक्त लहान लहान लेकरं आणि माणसं येतात बा, है का नाही. तर मग अशी समजा होती होती पुरी कालची, है का नाही. तर अजून मंडळी आता पाऊस चालू आहे पहा, तुम्हाला दाखवतो मी. हे भाई पाऊस अजून चालू आहे आमच्या इकडे, समजा पाच सहा दिवस झड सांगितली, है का नाही.
बाई पाऊस चालूच आहे रातपासून, कालपासून पाऊस चालू आहे, कालपासून काल सकाळपासून पाऊस चालू आहे. इकडे माळात पण पा किती पाणी चालू आहे. म्हणून आपल्याला काय करायला लागले, याच्यामध्ये आपले व्हिडिओ बनवता येईना, आपला वॉटरप्रूफ मोबाईल नाही आहे का नाही. आणि त्याला तर कसं आहे, आपला मोबाईल पा हप्त्यावर, अजून हप्ते का आपले हप्ते फिटले नाही तर दोन तीन हप्ते राहिले अजून आपले, का नाही. एकदा हप्ते फिटले ना आपले, मग बिजू का काय हो पाहू नाही आपण, आहे का नाही. पाय हे सगळं पाणीच पाणी आहे पा. आणि मंडळी आता आहे ना, रात्री मी पाहिलं होतं बातम्यावर की आमच्या इकडे समजा ऑरेंज अलर्ट दिला म्हणून सरकारनं, म्हणजे एवढा पाऊस बेकार पडणार आहे अठरा तारखेपर्यंत लय भयानक म्हणून. आणि त्याच्यामुळे कसं आता आम्हाला कामं गिमं काय करता येईल. काल पावसामध्ये आम्ही अर्धा बंडल वडलं समजा ताराचं, तिकडून मग पत्तेपुरी खाली गेलतो, त्याचा काय व्हिडिओ काय करता आला नाही. आम्ही समजा रेनकोट घालून कामं केली काल, हा का नाही त्याच्यानं. तर पाहू आपण आज आज आपल्याला काय काम लागतात, हा का नाही. त्याच्यानं पावसामध्ये काय तेवढं काय काम करता येईल आज. चला मग. तर मंडळी आता मी इकडे शेतात आलो पहा, आणि शेतात आता मी आज एकटाच आहे, आज दुसरं कोणाला नाही, आमच्या भावकीचं पण कोणाला नाही आज, फक्त मी एकटाच इकडं. आपलं वानेर गिनेर पाहायला समजा, वानेर आले काय शेतात म्हणून, तर वानेर तर दिसलं नाही समजा, का नाही. तर काय कर म्हणून काय ना शेतामध्ये आज एकटा असल्यामुळं का नाही काय करावं म्हणून, काय टाईमपास करायसाठी काय नाही. तर आपल्याला ड्रिचिंग करायची होती आज कापसाला, उरलेला समजा कापूस होता दोन वेळी आपल्या त्याला, पण आपण आता पाऊस जाऊन नाही का नाही ड्रिचिंग करता गेल्या म्हणून, चिखल जरा असला तर मग ड्रिचिंग करणं सोडून देऊ आपण. म्हणजे कसं पाऊस जर आला पुन्हा तर ते सगळं औषध वाहून जाईल आहे का नाही, त्याच्यामुळं. तर मग पाहू आपण आता तिकडे जाऊन. चला मग. तर मंडळी आता पहा आपला कापूस का पहा किती मस्त दिसायला पाहता. आणि आपल्या कापसाला आता फुलं आले, तर तुम्हाला फुलं दाखवतो मी कापसाला आलेली आपल्या. इकडे पाते आले तर फुलं आली इकडं, इथे फुलं लागलं पा पांढरे लागे कापसाला. आता काही समजा दिवाळीपासून समजा कापूस समजा फुटल जरा जरा, हो ना. आता आपल्या घाटर येतात पुन्हा अजून. हे बाई इथं फुलं आलं पा कापसाला कितीची. हे आता आपला कापूस आपण काय करू तिकडे जाऊन पाहू. इकडे इकडे झालं ड्रिचिंग, त्या तिकडे जरा ड्रिचिंग राहिलं आपल्या दोन वळी करायच्या, तिकडे जाऊ आपण, हा का नाही. चला मग. तर मंडळी पाहिजे तशी आता हे कापूस आहे आपला, हे दोन वळी राहिल्या ड्रिचिंग करायच्या, तर त्याची वाटेल बा ड्रिचिंग करता येईल म्हणून आपण, हा का नाही. तर चला आपण काय करत औषध आपले काल लिहिलेले काल परवाचंच, ते औषध आपण आता काय करतो ड्रिचिंग करू यायला, हो का नाही. चला मग पटापट आपण आता काय करू औषध घेऊन येऊ. तिकडे तिकडे कापूस जरा कसा आपला बारीक आहे त्याच्यानं ड्रिचिंग करावं लागते. इकडे इकडे कसं काय लयच बारीक झाला कापूस, इकडे कसं जरा चिब्बडते ना आपलं रान, पाय तर गवत वाढ आहे मरणाचं. आता पाऊस जर झाला तर याला आता पाळी द्यावं लागेल, हो का नाही आपल्या वखराची.
आणि आपल्याजवळ ते आहे ना हाडवरं, त्यानं पाहिजे कोण पाणी आलं कसं का तिथून त्यावर त्याच्यावर आलं ते आपले पाणी गिनी काढून द्यावं लागतं बाजूला, नाही तर कापूस पुन्हा खराब होईल. होय, चला मग काय करू आपण, त्या आपल्या खोपीतलं पावशी आणू पटकन आणि करू ड्रिचिंग. तर मंडळी आता इथेशी मी आता काकडी खालो पहा. इथे माझ्याजवळ मीठ पण आहे आणि काकडी पण आहे. हे काकडी आहे आणि हा हातात मीठ आहे इथं इथं पहा, इथेशी मीठ पण आहे. तर तिची काकडी आपल्या शेतातली आहे, काकड्या लागायला आपल्या शेतात. तर आता आपल्या घरी जायचं आहे पुन्हा, आपल्या जायचं कलमुरीला. तर कलमुरीला काऊन जातो तुम्हाला सांगतो मी. कलमुरीला जायचं आपल्याला आपल्या लेकराला आणायला आहे का नाही. तर आपली बायको येणार आहे आणि लेकरं येणार तर आपल्या आज घरी आहे का नाही. ते तिच्या मामाच्याकडे गेले ते रक्षाबंधनला, तर आज यायलेत बुवा आपल्याला तिला घ्यायला यायचं आहे ते त्याची कलमुरीत. तिथे कोण यायला तर एस टीनं, तर आपल्याला इथून जावं लागायचं आहे तिला आणायला. तर मग आपण आता काय करू जा पटापट आहे का नाही. आणि या व्हिडिओ पण आता इथेच एंड करू आपण, कारण की आता हे समजा आता व्हिडिओ जरा लयच मोठा झाला. मग काय करू आता मी पटापट काकडे खातो. आता तुम्ही या व्हिडिओचा आनंद घ्या. तर मग भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.